आपले गाल होऊ द्या लाल, आपले गाल होऊ द्या लाल.
आणि
प्रेत उधळा फक्त आबीर गुलाल. बहिणीसोन, होळीना निमित्ताने सगळ्या बाळांना, बायांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. भरभराटीने जावो, आनंदाने जावो, हीच देवाजवळ माझी प्रार्थना. देखा बहिणीसोन, 62 सालनी गोष्ट सांगी राहिलो मी. तो मी 15 वर्षांनी होतो आणि आम्ही होळी उनी की 15 दिन अगोदर शेणना हाळला करू. तो असा करू, असा एक पोर शेण टाके आणि तेमा छिद्र पाडे, मग नंतर असा करू आणि असा हाळला करीशन आम्ही 15 दिन अगोदर गच्चीवर सुकाडू. धाबावर गच्ची नाही होती, धाबं धाबं त्यानावर सुकाडू. आणि सगळ्या पोरी करू आम्ही, जेवढ्या मैत्रिणी, सात आठ मैत्रिणी, तेवढ्या असं करू. आणि कोणा हाळला चांगला शे आणि मग सुतईमा पोत आम्ही त्या. आणि एरंडनं झाड रास ना, एरंडनं झाड ते खूप मोठं होतं, 6-7 फूट. ते असा खड्डा करेत आणि तेमा ते एरंडनं झाड ठेत आणि मग ते एरंडनं झाडले आजूबाजूला एवढला लाकडे टाकेत, गौऱ्या लायत, खेडासोर खूप लाकडे गौऱ्या भेटेत, असं करेत. आणि मग त्या हाळला आम्ही त्या झाडले टांगूत, चांगला 25 एक हाळला राहत शेणना हाळला कंगन. आणि ते टांगाय ना मग होळी पेटे, होळी पेटणी, होळीना आजूबाजूला रांगोळी काढेल राहे, सडा घालेल राहे. आणि मग होळी पेटणी की बाया नव्या साड्या नेशीन पूजा करायला येत, पुरणपोळीना नैवेद्य दायत. आणि घरोघर कोणी खीरपापड्या, पुरणपोळी असा देवीले पहिले नैवेद्य दवाशिवाय घरमा गोष्ट करत नाही ते. असं होळीना सण होता. आणि दुसऱ्या दिवशी होळीवर अख्ख्या गलीन्या बाया शेत ना, एवढला पातेला भांडा गरम पाणीना ठेत. त्यानावर त्या गरम पाणीने अख्खं घरबार आंघोळ करेत. तर तटे आमनं भांडण होयत की तुनं भांडा तिकडे ये, आमले जागा दे, आमले जागा दे, असं आम्ही गरम पाणी करू. कांजण्या निघणार नाहीत गरम पाणीने, होळीने पाणीने आंघोळ केल्याने कांजण्या निघणार नाहीत, घामोळ्या होणार नाहीत, आजार पडणार नाहीत. ते देव निघेत पहिले, त्या देव निघणार नाहीत, असा दृष्टिकोन राहे जुन्या बाईसना. मग असं करूत आम्ही. आणि सकाळी 4 काय 5 काय वाजेपासून, 5 वाजेपासून उठूत, पाणी तपाडूत आणि 10-15 पातेला ते तटे राहत गरम पाणीना होळीवर. आणि ते होळीने रख्या लावानी आणि ती थोडीशी रख्या आंगले सुद्धा लावतो आम्ही असं की एवढं होळीले महत्व होतं. जसं देवीले मानतस ना, तसं त्या होळीले मानूत. वर्षना आगपेटी लिहूत, आगपेटीमा बारीक बारीक खडा टाकूत आणि त्या शेणमा घालूत आणि नारायण आकार देऊत आणि ते ना असं खुळखुळ वाजे नारळ, शेण नारळ. त्या हाडलासमा ते नारळ बी पुरूत आम्ही आणि असं एवढं मोठं नारळ करूत आणि ओरिजिनल नारळ बी होळीमा टाकूत एक नारळ आणि ओरिजिनल एक छोटासा हाडला बी बांधूत. असं होळीनं महत्व होतं. ते आजकाल काही कोणले शेण हाडला बी माहीत नाही, ती जुनी पद्धत सगळी गई आता. पण होळीनं पूजन चालू शे अजून. होळी लोके इसरणार नाहीत. गावोगाव होळीनं पूजन चालू शे आणि होळीले मान राहणार अजून लोके, धुलिवंदन चालू शे. अजून जुनी प्रथा शे थोडीफार, गई नाही ती अजून. आणि देखा बहिणीसोन, मना व्हिडिओ तुमले आवडना होईना तर लाईक करा आणि कमेंट करा. देखा बहिणीसोन, तुम्ही कसं एकमेकले रंग लावतीस तसा एक शेअर करा.